जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सगुणभजन हा समास पाहत आहे. सगुणाची अत्यंत आवश्यकता आहे जोपर्यंत आपला देहभाव आपल्यापाशी आहे, हे समर्थांना आपल्याला पटवून द्यायचं आहे. जर आपल्याजवळ देहबुद्धी आहे तर ती असताना निर्गुणच सत्य आहे, सगुण मिथ्या आहे, तर सगुण भजन का करायचं अशा तर्काचा उपयोग नाही. जर सगळं काही आपल्याला दृश्य सत्य वाटतंय, या देहबुद्धीमुळं वाटतंय, तर सगुण भक्तीही केली पाहिजे हे समर्थ म्हणतायत. एक असं कर्म आहे ज्या कर्मामुळं आपली सात्विकता वाढेल. जर सत्वगुणाची वृद्धी झाली तर मनुष्य अधिकाधिक सगुण भजनाकडे वळेल आणि त्या काट्यानेच देहबुद्धीचा काटा निघून जाईल. सगुण भक्ती ही दृश्यामध्येच येते आणि साधकही दृश्यामध्येच अडकलेला आहे. आता माझं काय होणार, बायको मुलाचं काय होणार, घरादाराचं काय होणार या विचारापेक्षा सगुण भक्तीनं भगवंताच्या प्रसादाची वेळ झाली, भगवंताच्या आरतीची वेळ झाली, माझ्या स्तोत्रपठणाची वेळ झाली, असे तरी विचार निदान त्याच्या मनात येऊ लागतात. हळूहळू त्याची चित्तशुद्धी व्हायला लागते. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या पद्धतीचे विचार करतो, चिंतन करतो, त्या पद्धतीच्याच कर्मांना प्रवृत्त होतो. काही कर्म अशी आहेत जी करावीच लागतात. उदाहरणार्थ देह आहे तर प्रातर्विधी, अन्न सेवन करणे वगैरे वगैरे, किंवा झोप घेणे. चिंतन केल्यामुळं आपण झोप घेतो असं काही नाही. झोप इतकी नैसर्गिक आहे की देहाला ती येतेच. तसंच अन्न पाण्याचं सेवन, प्रातर्विधी वगैरे बाबतीत आहे. पण आपण आपली बरीच इतर कर्मे आपल्या मननातून, चिंतनातून करत असतो आणि आपलं प्रत्येक कर्म आपल्या देहबुद्धीवर, आपल्या चित्तावर परिणाम करत असतं. जर चिंतनच सगुणाचं ठेवलं तर त्या दृष्टीनंच कर्म घडेल आणि अर्थातच चित्तशुद्धी होईल. जर त्या विपरीत कर्म केलं तर अर्थातच देहबुद्धी दृढ होईल, चित्त मलिन होईल. सगुणोपासनेमध्ये आपलं चित्त, आपलं मन, आपला देह हे सर्व काही भगवंताकडे लावलं जातं. नकळतपणे आपण देह, मन, बुद्धी इत्यादी गोष्टींनी भगवंताचं चिंतन करू लागतो.
एक साधं उदाहरण पहा. रोजचं आपलं धकाधकीचं जीवन असतं, पण समजा श्री महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून आपण घरी एखादा उत्सव ठेवला, तर त्या दिवशी आपण आप्तेष्टांना निमंत्रण देतो. ज्यांची श्री महाराजांवर श्रद्धा आहे, भक्ती आहे, अशांना बोलवतो. काही नामस्मरण, भजन, अन्नदान असे कार्यक्रम ठेवतो. श्री महाराजांच्या तसबीरीची किंवा मूर्तीची पूजा करतो, आरती करतो, प्रसाद करतो श्री महाराजांना. आपला हा जो भाव आहे, या भावातून एक प्रकारचं पावित्र्य त्या दिवशी आपल्या घरात नांदू लागतं, याचा अनुभव सगळ्यांनाच येतो. हे सर्व काही सगुणातच आलं. श्री महाराजांची मूर्ती किंवा तसबीर, आलेले लोक, त्यांनी केलेलं नामस्मरण, आपण केलेलं प्रवचनाचं वाचन, ऐकलेलं भजन किंवा केलेलं भजन, बनवलेलं किंवा सेवन केलेलं अन्न, सगळं काही सगुण आहे. पण त्या दिवशी या सर्व सगुणाचा उपयोग आपलं मन, चित्त, बुद्धी भगवंताकडे वळवण्यासाठी होतो. अन्न आपण रोजच खातो, पण ज्या दिवशी श्री महाराजांना प्रसाद म्हणून अन्न बनवतो आणि नंतर आपण श्री महाराजांनी खाल्लेलं अन्न या भावनेनं तो प्रसाद सेवन करतो, त्यावेळी त्या प्रसादाला सगुण भक्तीची झालर प्राप्त होते. सगुण भक्तीमुळं ते अन्न नेहमीपेक्षा आज पवित्र वाटतं. तर आता विचार करून पहा, असाच भक्तीचा थाट जर रोजच्या जीवनामध्ये आला तर तीच सगुण भक्ती झाली. आपला देह जोपर्यंत आहे तोपर्यंत देहाशी संबंधित कोणतीही गोष्ट सुटणार नाही. तर मग ती प्रत्येक गोष्ट करताना ती भगवंताजवळ जोडून ठेवली की तीच सगुण भक्ती झाली. आपण आत्ता निरूपण ऐकतोय, कदाचित थोड्या वेळानं झोपी जाऊ किंवा अन्न सेवन करू किंवा आणखी काही प्रापंचिक कर्म करू, पण ती कर्म जर आपण पूजा भावनेनं केली, समर्पण भावनेनं केली, भगवंतासाठी म्हणून केली, भगवंत मला पाहत आहे, भगवंत माझा दाता आहे, त्राता आहे, या भावनेनं केली तर तीच कर्मे सगुणोपासनेत जमा होतात. निर्गुण तत्व असं आहे की तिथंपर्यंत ना पोचता येतं ना त्याला प्राप्त करून घेता येतं. निर्गुणाला प्राप्त होणं म्हणजे निर्गुणच होऊन जाणं, म्हणजेच ती साधनेतील एक अवस्था आहे जिथे मनही नाही, बुद्धीही नाही, देहभाव तर नाहीच नाही. तर मग जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत निर्गुण पूजन तरी कसं शक्य आहे? शक्य आहे ते केवळ सगुण पूजनच, सगुण भजनच. आणि म्हणून जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत ते करत राहावं.
या सर्व सगुण पूजनाचं मर्म भावापर्यंत येतं. जर भाव असेल तरच हे पूजन घडेल. श्री महाराजांची मूर्ती आहे, तसं बाह्यदृष्टीने पाहायला गेल्यास धातूच आहे केवळ वितळवलेला आणि त्याला ठराविक आकार दिलेला आहे. पण इथे श्री महाराज आहेत, माझे महाराज इथे आहेत असा जर भाव असेल तर ती मूर्ती केवळ मूर्ती न राहता प्रत्यक्ष श्री महाराज त्या भक्तासाठी बनते. आणि मग एकदा ती मूर्ती मूर्ती न राहता श्री महाराजच झाली तर सगुण भक्तीला सुरुवात झालीच. मग सकाळी उठून त्या मूर्तीचं दर्शन घेणं असो किंवा त्याला नैवेद्य दाखवणं असो किंवा त्या मूर्तीपुढे बसून नामस्मरण करणं असो, भक्त आणि भगवंत यांना जोडणारी भाव नावाची साखळी तिथे असणं अत्यंत आवश्यक आहे. कालपर्यंत आपण या समासातील 29 ओव्या पाहिल्या. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्त्व वाढले, म्हणून या तुवा केले पाहिजे आधी. हे तो आहे सप्रचित आणि तुझं वाटेना प्रचित, साक्षात्कारे नेमस्त प्रत्ययो करावा. सगुण भक्तीमुळंच ज्ञान झालं इथंपर्यंत समर्थ सांगतायत. आपण एखादा संकल्प मनात धरावा आणि तो भगवंतानं पूर्ण करावा, असा भगवंत, असा रघुनाथ दयाळू आहे, कृपाळू आहे. पण ही अनुभवाची गोष्ट आहे असं समर्थ म्हणतात. आता इथं त्यांना हे सांगायचं नाही की आपल्या प्रापंचिक इच्छा पूर्ण करण्यासाठी सगुण भजन करावं. ज्यावेळी ते म्हणतात मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते, तेव्हा त्यांना हे सांगायचं आहे की मन हेच मुळात उपासनेतलं विघ्न आहे. मनच नाहीसं होतं सगुण भक्ती केल्यामुळं, कारण मन त्या सगुणाला अर्पण होतं. भगवंत माझा म्हटल्यानंतर मन त्या ठिकाणी अर्पण झालंच, आणि असं जर अर्पण झालं तरच भगवंताला माझं म्हटलं गेलं. भगवंताला एकदा माझं म्हटलं की आपलं देहबुद्धीचं तिथे काही राहिलंच नाही, आता ते सर्व भगवंताचं झालं. अशा प्रकारे भक्त आपलं मन भगवंताला अर्पण करतो आणि मग भगवंताची, रघुनाथाची कृपा होते. याचाच अर्थ मनाच्या पलीकडील आत्मशांतीचा अनुभव येतो.
ही जी अवस्था आहे या अवस्थेपर्यंत देहबुद्धीतूनच जावं लागतं, कारण देहबुद्धी हे आपलं आत्ताचं वर्तमान आहे. वर्तमानाला डावलून चालणार नाही. अशी कुठली गोळी बाजारात नाही की ती गोळी घ्यावी, उपासनेपुरती देहबुद्धी जावी आणि मग देहबुद्धी परत यावी. आपण जे काही करू, अगदी हे निरूपण श्रवण असेल किंवा आपला जप ध्यान सर्व काही असेल, ते घडताना देहबुद्धीतूनच घडेल. पण सगुण भक्तीमध्ये ही ताकद आहे की ते घडत असताना आपलं मन भगवंताच्या ठिकाणी अर्पण होत राहील. जसं जसं हळूहळू ते अर्पण होईल तसं तसं आपण त्यापासून अलिप्त आहोत याची अनुभूतीही येत जाईल. कधी कोणी आपल्या घरी भगवंताचा उत्सव म्हणजे रामनवमी म्हणा, गोकुळाष्टमी म्हणा केला असेल किंवा श्री महाराजांचा जयंती पुण्यतिथी उत्सव केला असेल तर आपल्याला अनुभवाला येतं की आपली कुवत क्षमता यापेक्षा कितीतरी मोठा आणि प्रसन्न उत्सव घडून जातो. असं काही मंगलमय वातावरण निर्माण होतं की त्याची आपल्याला कल्पनाच नसते. मग आदल्या दिवशी ते वातावरण कुठं होतं? आज ते मला अनुभवाला येतं म्हणजे आलं कुठून? अर्थातच भगवंताची, श्री महाराजांची कृपा म्हणून ते अनुभवाला आलं. पण ज्या अर्थी ते अनुभवाला आलं त्या अर्थी माझ्या मनाच्या, कर्तृत्वाच्या, बुद्धीच्या, देहभावाच्या क्षमतेपलीकडे एक सत्ता आहे ज्यामुळे हे घडून आलं. सगुण भजन, सगुण पूजन याच सत्तेची अनुभूती देतं. समर्थ म्हणतायत, हे तो आहे सप्रचित आणि तुझं वाटेना प्रचित. हे सगळं मी स्वानुभवातून सांगतोय, पण तुला ते खरं वाटत नाही. तू स्वतः जर अनुभव घेतलास, भगवत भजन सगुण भजन केलंस, आत्मसाक्षात्कार त्या मार्गानं करून घेतलास तर तुलाही हे कळून येईल की आपल्या मनाच्या, बुद्धीच्या, देहाच्या पलीकडेही एक सत्ता कार्यरत आहे. साक्षात्कारे नेमस्त प्रत्ययो करावा. सगुण भक्तीमुळे या शक्तीची चुणूक अनुभवाला येते. आत्मज्ञान होणं हे निर्गुणातच जाणं आहे, निर्गुण रूपच होणं आहे. त्याची संपूर्ण अनुभूती एकदम कशी येणार? हळूहळू सगुण भक्तीच्या निमित्तानं आपल्या क्षमतांच्या पलीकडील ईश्वरी तत्वाची अनुभूती येऊ लागते. अनुभूती आली की साधक त्या अनुभूतीपाशी स्थिर होऊ लागतो.
असं पहा, एखादा पदार्थ आपल्याला आवडतो. का आवडतो? कधीतरी त्याची चव आपण अनुभवली आहे म्हणून. ज्या पदार्थाची चवच माहीत नाही तो पदार्थ आवडेल तरी कसा? सगुण भक्ती आपल्याला ईश्वरी सत्तेची चव दाखवते. एकदा चव आली की सगुण भक्तीमध्ये गोडी वाढते. आणि जो देह, जे मन, जी बुद्धी प्रपंचामध्ये आसक्त होती, नश्वर असलेल्या संसारामध्ये आसक्त होती, ती सगुण भक्तीकडे जोडली जाते आणि तिथेच त्याचा लय होऊन साधक आत्मज्ञानाकडे प्रवास करू लागतो. समर्थ पुढे अत्यंत महत्त्वाच्या भावाबद्दल बोलतायत. ते काय म्हणतायत पहा. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे. करता राम हे असावे अभ्यंतरी. करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुण निवेदन. निर्गुणी ते अनन्य निर्गुणची होईजे. मी करता ऐसे म्हणता काहीच घडेना सर्वथा. प्रचित पाहसी तरी आता शीघ्रची पाहे. सगुण भक्तीमुळं जर काही महत्त्वाची गोष्ट घडत असेल तर आपला कर्ता भाव अर्पण होतो. नाहीतरी आपण कर्ते नाहीच आहोत, पण आपल्या देहबुद्धीच्या जडत्वामुळं आपण कर्तेपण आपल्याकडे घेतो. आपल्याला वाटतं मी केला आहे. प्रत्यक्षात या देहाच्या मागे जी भगवत स्वरूपाची सत्ता आहे त्यामुळे आपल्या हातून कर्म घडतं. जसं एखाद्या खेळण्यामध्ये बॅटरीच नसेल तर खेळणं पळणार नाही, पंख्यामध्ये वीजच नसेल तर पंखा चालणार नाही, गाडीमध्ये इंधन नसेल तर गाडी पळणार नाही. तसंच आपल्या देहाचं आणि देहाच्या कर्मांचं आहे. आपण उगाचच मी करता हा भाव धरून सुखदुःखाला, मानापमानाला, पापपुण्याला प्राप्त होतो. खरा करता आपण नसताना कर्तेपण ओढवून घेतो. समर्थ म्हणतायत, रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे. म्हणजे तुमचं कार्य सिद्धीला जायचं असेल तर रघुनाथाच्या स्मरणामध्ये ते करा, म्हणजे सिद्धीला जाईल असं ते सांगत नाहीत. नाहीतर कुणाचं सरकारी कचेरीतील काम अडलेलं असायचं, समर्थ म्हणतायत म्हणून रघुनाथाचं स्मरण केलं आणि ते कार्य मार्गी लागलं असा अर्थ निघेल. समर्थांना सांगायचं आहे की कर्म करायच्या आधी भगवंताचं स्मरण पाहिजे, याचा अर्थच भगवंत करता आहे हा भाव पाहिजे. करता मी असेल तर आपण कर्मामध्ये आसक्त होऊच, कर्मफळामध्येही आसक्त होऊ आणि मग फलाशेमध्ये गुंतलं जाऊन आपण सुखदुःख भोगू. जर करता मी नाहीच तर कर्मफळावरतीही माझी सत्ता नाही.
त्यामुळं मग फळ कोणतंही मिळो, कर्म हे सिद्धीलाच जाणार असा या ओवीचा अर्थ आहे. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे. तत्काळ, ताबडतोब. मी करता नसेनच तर तिथेच सिद्धी आहे, कारण फळावरती नाही तरी माझा अधिकारच नाही. करता राम हे असावे अभ्यंतरी. आपला असाच भाव असावा की भगवंत करता आहे. करता राम मी नव्हे आपण ऐसे सगुण निवेदन. आणि हेच तर सगुण भक्तीचं मर्म आहे की आपण आपला करता भाव टाकावा. आपल्यासारखाच भगवंत निर्माण केला. कशासाठी निर्माण केला? आपली देहबुद्धी आहे म्हणून. मग तिथेच आपला करता भाव अर्पण होतो. हे सगुण भक्तीचं महात्म्य आहे. त्यामुळे ती भक्ती करत असताना सगुण तर नश्वर आहे असा तर्क आणू नये, कारण निर्गुण भक्ती मुळात करताच येणार नाही. भक्ती करण्यासाठी द्वैत असावे लागते आणि निर्गुण तर अद्वैत दर्शवते. निर्गुणी ते अनन्य निर्गुणची होईजे. जो निर्गुण स्वरूपामध्ये जातो तो निर्गुणच होतो, अनन्यताच तिथं साधते. त्यामुळं भक्ताची जी खरी व्याख्या आहे, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे, ही निर्गुण दशाच आहे. तिथे सायुज्यता आहे, एकत्व आहे, पण ते जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत द्वैतातून भक्ती करावी लागते. आणि म्हणून आपल्यापाशी त्या काळात देहही राहतो, आपलं मन बुद्धी सर्व काही राहतं, तर त्याचं कर्तेपण भगवंताकडे देणं ही युक्ती अत्यंत गरजेची आहे. युक्ती म्हणण्यापेक्षा तर्कदृष्ट्या विचार केला तर आपण करता नाहीच आहोत हेही समजून येतं. मी करता ऐसे म्हणता काहीच घडेना सर्वथा, प्रचित पाहसी तरी आता शीघ्रची पाहे. श्री महाराज म्हणतात, कुणाला आजारी पडायला आवडतं, कुणाला मरायला आवडतं? आपण आजारी पडावं आणि आपण मरावं असं कुणालाच वाटत नाही, तरीही आजारपण येतं आणि मृत्यू येतो. याचाच अर्थ मी करता नव्हे. मी करता असतो तर मला अनुकूल असलेल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या असत्या. असं घडत नाही याचाच अर्थ इतर सत्ता कार्य करत आहे. श्री महाराजांची ही समजून देण्याची जी हातोटी आहे तीच समर्थ इथे वापरत आहेत. ते म्हणतात की आपण करता नाही हे लगेच कळून येईल अनुभवानं, फक्त तसं बघण्याची दृष्टी पाहिजे. यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी यशकीर्ती प्रताप.
आत्मसुखाचं गमक समर्थांनी सांगितलं. जोपर्यंत हा खोटा कर्ता भाव आपण वागवलेला आहे तोपर्यंत आपण आत्मसुखापासून दूरच आहोत. सगुणोपासनेमध्ये आपल्याला हा कर्ता भाव टाकण्याची संधी मिळते. काय सुंदर उत्सव झाला हो, फार छान झाला असं कुणी आपल्याला म्हटलं तर आपण नकळतपणे श्री महाराजांच्या फोटोकडे बोट करून सांगतो, श्री महाराजांनी करून घेतलं. ही संधी सगुण भक्तीमुळे मिळाल्यानं आपला हळूहळू कर्ता भाव अर्पण होऊ लागतो. जन्मोजन्मीची देहबुद्धी आणि अर्थातच जन्मबुद्धीचा खोटा कर्ता भाव आपल्याला येऊन चिकटलेला आहे. कुणी केलं, मी केलं म्हणून मनुष्य छातीवरती हात घेतो. वस्तुस्थिती मात्र निराळी आहे, पण त्या भावाचा अभ्यास होणं पण गरजेचं आहे की मी कुणी नाही, रामा सर्व तू आहेस. सगुण भक्ती हा भाव, हा अभ्यास आपल्या जीवनामध्ये उतरवते आणि मग राम करता हा भाव दृढ होऊ लागतो. मी करता या बुद्धीची जागा राम करता ही बुद्धी घेते आणि मग यश कीर्ती प्रताप तिथे आहेच. कारण यश म्हणा कीर्ती म्हणा या गोष्टी ज्या देहाला येऊन चिकटलेल्या आहेत त्या देहाबद्दलचीच आसक्ती निघून जाते. त्यामुळे मग जे काही राहते ते सर्व भगवंताचे. त्यामुळे यशकीर्ती प्रताप तर तिथे आहेच. एक भावनेसाठी देवासी पडे तुटी, काते होय कृपादृष्टी देव करता भाविता. आपण आहे दो दिसांचा आणि देव बहुत काळाचा, आपण थोडे ओळखीचा देवासी त्रैलोक्य जाणे. आपण किती नगण्य आहोत हे समर्थ आपल्याला सांगतायत. राम करता या भावाच्या अभ्यासासाठीच ते आपल्याला सांगतायत. मी करता जर म्हटलं तर भगवंत दुरावतो, पण राम करता म्हटल्यानंतर तोच भगवंत आपल्या जवळ येतो. हीच खरी देवाची कृपादृष्टी आहे. आपण 2 दिवसांचे असतो आणि देव तर अतिप्राचीन आहे. आपण क्षुद्र आहोत तर देवाला त्रैलोक्य ओळखतं असं समर्थ म्हणतात. या कारणे रघुनाथ भजन त्यासी मानिती बहुत जन, ब्रह्मादिका आदी करून रामभजनी तत्पर. म्हणून रामभजन करावं. जे रामभजन करतात त्याला लोक मानतात, ते त्या भगवंतामुळं मानतात. असं या भगवंताचं भजन ब्रह्मादिक सर्वजण करत आहेत, तर आपणही तिथं तत्पर राहावं. समर्थ म्हणतात, ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानू ना, तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे.
आम्ही भक्त आहोत, आम्हाला श्री भगवंताच्या कृपेनं आत्मज्ञान झालं. त्या ज्ञानाच्या बळावर जर आम्ही उपासनेचा अनादर करू लागलो तर अभक्तपणामुळं आम्हालाच दोष लागेल, आमचंच पतन घडेल. हे अगदी समासाच्या सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे आहे. अभ्यास केला म्हणून पदवी प्राप्त झाली. पदवी प्राप्त झाल्यानंतर अभ्यासाला दोष देऊन काय उपयोग? त्यांना आपलंच पतन होणार. तसं उपासनेचं आहे. कोणतीही उपासना सगुणातूनच होते, सुरुवात त्याची देहबुद्धीतूनच होते. त्या उपासनेचं लक्षच मुळी देहबुद्धी घालवणं आहे, तर सुरुवातीला ती असणारच ना. हळूहळू मनुष्य देहबुद्धी सोडून पलीकडे जातो आणि आत्मतत्वाला प्राप्त होतो. ही खरं म्हणजे गुरुकृपा आहे. आपण आहोत सगुणामध्ये, उपासनाही सगुणातून घडते आणि आपण मात्र निर्गुणाकडे जातो. हे विलक्षण कृत्य केवळ आणि केवळ गुरुकृपेनं शक्य होतं. देव उपेक्षी थोरपणे तरी मग त्याचे तो जाणे, अप्रमाण ते श्लाघ्यवाणे नव्हे की श्रेष्ठा, असे शब्द समर्थ वापरतात. सगुण भक्तीची निंदा करणे किंवा सगुण भक्ती का गरजेची आहे अशा पद्धतीचा भाव येणे हा एक प्रकारे ज्ञानाचाच अहंकार आहे. तर त्याचा जो परिणाम होईल तो त्याचा त्याने भोगावा. संतांनी मात्र सगुण भजन करा हे स्वानुभवातून सांगितलेलं आहे. त्यामुळं त्याच्या उलट जर कोणी केलं तर ते साधू संतांना मान्य कसं होईल? त्यांनी जे सांगितलेलं आहे त्या मार्गावरून आपण जावं, कारण ते स्वतः त्या मार्गावरून गेलेले आहेत. समर्थ समासाच्या शेवटी म्हणतात, देहास लागली उपासना आपण विवेके उरेना, ऐसी स्थिती सज्जना अंतरीची. देह आहे म्हणून उपासनेची गरज आहे. आपल्यापाशी देहच जर नसता तर देहबुद्धीही नसती, मग साधनेची आवश्यकता नसती. पण देह आहे आणि देहाबरोबर देहबुद्धीसुद्धा आहे. त्यामुळेच या देहाच्या मार्फत देहासारख्याच म्हणजेच प्रचितीला येणाऱ्या सगुणाची उपासना करावी लागते. पण जेव्हा साधक सद्गुरुपदिष्ट मार्गानं ही सगुणोपासना करतो तेव्हा सद्गुरूंचा बोध तिथे कार्य करतो. विवेक त्याच्याजवळ असतो, नित्य आणि अनित्य जाणणारा. नित्य आत्मस्वरूप आहे आणि बाकी इतरत्र सर्व अनित्य आहे हा बोध अंतरात असल्यामुळं तो रामाच्या मूर्तीची पूजा करेल. देह आहे, देहाच्या अंगानं ते घडेल, पण माझ्या आत जो राम आहे तोच हा आहे आणि तोच सर्वत्र आहे हा भावही तिथे असेल.
अशा विवेकानं जर सगुण भजन केलं तर मग अंतर्स्थिती म्हणजे आत्म्याची स्थिती प्राप्त होणारच. म्हणून देहानी सगुणाची उपासना करायची, भक्ती करायची, भजन करायचं आणि विवेकानं देहाहंता टाकायची आणि आत्मसुखामध्ये मग्न राहायचं, अशी संतांची अंतरातील स्थिती असते. सकळ मिथ्या होऊन जाते, हे रामभजने कळू येते. दृश्य ज्ञानियाचे निमते स्वप्न जैसे. स्वप्नाचा दृष्टांत आपण अनेकदा पाहिलेला आहे, पण गंमत अशी की स्वप्नामध्ये तेच खरं वाटतं आणि दृश्यामध्ये दृश्य खरं वाटतं. समर्थ म्हणतायत, रामभजनानं म्हणजेच सगुण भजनानं सर्व दृश्य मिथ्या आहे हे प्रत्यक्ष कळून येतं. कारण सगुण भजनामध्ये आपला अहम अर्पण होतो, मन, बुद्धी, चित्त अर्पण होतं. अर्पण झाल्यानंतर दृश्याचं मिथ्यत्व कळून येतं. काट्यानं काटा निघून जातो. ज्ञानीपुरुष असं सांगतात की सर्व दृश्य जगत स्वप्नासारखं आहे, पण आपला अनुभव नाही ना. सगुण भजनामुळं हा अनुभव मिळतो. काय खरं आणि काय खोटं याची प्रचिती आली की कोणीही मनुष्य खोट्याला धरायला जाणार नाही. मिथ्या स्वप्न विवंचना तैसी सृष्टीची रचना, दृश्य मिथ्या साधुजना कळो आले. स्वप्न खोटं असतं म्हणून त्यातली काळजी पण खोटी असते. त्यामुळंच सृष्टीची रचना, सर्व दृश्य जग याचा खरेपणाच राहत नाही. अशा अवस्थेमध्ये साधक जातो. हे सगुण भजनाचं महात्म्य आहे. जोपर्यंत अनुभव नाही तोपर्यंत भ्रम आहे, पण एकदा अनुभव आला, एकदा आपण देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडे पण आहोत याची प्रचिती सगुणोपासनेतून आली की साधक पुन्हा दृश्यामध्ये अडकत नाही, पुन्हा स्वप्नामध्ये जात नाही. आक्षेप झाला श्रोतियासी. पुन्हा एकदा श्रोत्यानं शंका उपस्थित केली बरं का, आणि ही शंका समर्थांनी समासाच्या शेवटी घेतली. आक्षेप झाला श्रोतियासी, मिथ्या तरी का दिसते आम्हासी, याचे उत्तर पुढीले समासी बोलिले असे. श्रोत्यानं शंका घेतली की जर का हे सर्व मिथ्या आहे तर ते आम्हाला का दिसतं? समर्थ म्हणतायत याचं उत्तर आता पुढल्या समासात दिलेलं आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा. श्रीराम.
पुढचा समास आहे दृश्य निरसन, दृश्याचा निरास. कारण प्रश्नच असा आहे श्रोत्याचा की जर हे सर्व मिथ्या आहे तर आम्हाला का दिसतं? आणि अर्थातच त्याचं उत्तर समर्थांनी दिलेलं आहे. तो भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.